नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. नुकताच सकाळी सकाळी UKमध्ये मी उठलो आणि बातमी ऐकली की काँग्रेस पक्षाचे बँक खाते <clears throat> income टॅक्सने सील केलेत. आणि आपण ज्या पद्धतीने सगळं बघतोय, काल सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की हे जे इलेक्ट्रल बॉन्डचं जे कायदा आहे तो पास केलेला मोदींनी आणि ज्याच्या पांघरुणाखाली मोठ्या प्रमाणावर निधी भाजपला मिळतो आहे, 90% निधी हा भाजपच्या खात्यात जातो आहे आणि इतरांना काहीच मिळत नाही आहे. आणि आता काँग्रेसच्या जे सोर्स आहे पैशाचा त्याच्यावर त्यांनी डल्ला मारायला सुरुवात केलेली आहे, त्यांना बदनाम करायला सुरुवात केलं आहे. तर विरोधकांच्या आर्थिक नाड्या आवळायच्या, त्यांना पैसा मिळू द्यायचा नाही आणि सगळी धनसंपत्ती ही फक्त आपल्याकडेच ठेवायची, हा जुना ब्राह्मणवादी अजेंडा आहे. ही बुद्धकाळ जसा संपायला लागला त्यावेळेला जी नवीन मनुस्मृती लिहिली गेली आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू जसे ब्राह्मणी वर्चस्वाचे राज्यकर्ते राज्यात आले किंवा जे राज्यकर्ते होते ते ब्राह्मणी वर्चस्वाखाली आले, तेव्हा ब्राह्मण पुरोहितांच्या आणि विचारवंतांच्या प्रभावाखाली त्यांनी ही सगळी मनुस्मृती इम्प्लिमेंट केली आणि याच्यामध्ये शूद्र, अस्पृश्य, महिला यांना संपत्ती बाळगायची नाही. त्यांना जर कोणी दान दिलं, संपत्ती दिली तर ते पाप आहे. जर त्यांनी संपत्ती बाळगली तर ती सगळी फक्त ब्राह्मणांचीच आहे. राज्यात कुठेही काही चोरीचा माल सापडला, हा माल सापडला तर तो सगळा ब्राह्मणांना द्यावा राजाने. आणि राजावर बंधनं घातले, शूद्रावर बंधनं घातले आणि अशा प्रकारे ही सत्ता ब्राह्मणवादाची शतकानुशतकं चालली. हे म्हणजे मेन जे आहे तुमच्या लक्षात घ्या की आर्थिक स्रोत विरोधकांचे टाईट करणे, त्यांना पैसा न मिळू देणे, त्यांना पैसा मिळाला तर त्यांना बदनाम करणे, त्यांना ED CBI लावून त्यांच्या मागे इन्कम टॅक्स लावून त्यांचा पैसा जप्त करणे, त्यांचे बँक अकाउंट सील करणे, त्यांची संपत्ती सील करणे आणि ऐकत नसतील तर जेलमध्ये टाकणे, त्यांना बदनाम करणे, हे जुनं मनुस्मृतीतलं जे आहे तत्त्व जसंच्या तसं आधुनिक काळामध्ये RSSचं हे जे आत्ताचं सरकार आहे नरेंद्र मोदींचं हे लावतं आहे. आणि या यंत्रणा ज्या आहेत याच्यामध्ये बरेच लोक जे आहेत हे बहुजन आहेत, परंतु हे त्यांच्या या अजेंडाला, प्रोपोगंडाला, प्रोग्रामला हातभार लावत आहेत. आणि पूर्वी देखील झालेलं आहे. ब्राह्मणवादाचा प्रसार करण्यासाठी ज्या ज्या समाजांनी, ज्या ज्या राज्यांनी हातभार लावला त्यांना मग नवक्षत्रिय बनवलं गेलं, त्यांना उच्चवर्णीयांमध्ये सामील केलं गेलं आणि जे लढत राहिले त्यांना शूद्र अस्पृश्य केलं गेलं. हे मी नाही म्हणत आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आणि जे शेवटपर्यंत लढत राहिले त्यांना सगळ्यात खाली अस्पृश्य, अतिपिछडा असं स्टेटस दिलं गेलं हे. तर हे जे आहेत आजचे अस्पृश्य आदिवासी, हे शेवटपर्यंत न झुकलेले लोक आहेत, यांनी नांग्या टाकल्या नव्हत्या. ज्यांनी नांग्या टाकल्या होत्या, ज्यांनी ऐकून घेतलं, समझोता करून घेतला, त्यांना चांगले पदं, चांगलं स्टेटस त्यावेळेला देखील दिलं गेलं होतं. हे रिऑर्गनायझेशन झालं होतं त्यावेळेला समाजाचं पूर्ण बऱ्यापैकी बुद्ध काळानंतर. तर हे आता देखील तसंच चाललेलं आहे. जे ऐकून घेत आहेत त्यांना सामावून घेतलं जातं आहे. मग त्यांना मग कोणाला राज्यसभेचं तिकीट मिळतं आहे, कोणाला विधान परिषद, कोणाला आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद, अगदी मुख्यमंत्रीसुद्धा दिलं जातं आहे. जो जास्त ऐकून आहे, जो जास्त अजेंडा चालवेल त्याला अगदी टॉपचं स्टेटससुद्धा द्यायला कोणी कमी करत नाही आहे. तर हे सगळं जसंच्या तसा अजेंडा हा जुना मनुवादी अजेंडा आहे, हे लक्षात घ्या. आणि भाजप आज तेच अंमलात आणत आहे. नरेंद्र मोदी कितीही म्हणत असले मैं पिछडा हूँ, OBC हूँ, परंतु हे साफ खोटं आहे. त्यांच्या वर्तणुकीवरून ते पूर्णपणे मनुवादी ब्राह्मणवादी अजेंड्यावर काम करतायत. जुनी रीत आहे, समजून घ्या. नाही समजली तर परत पुढच्या अनेक शतकांसाठी आपल्या पुढच्या पिढ्यांना गुलामगिरी भोगावी लागेल आणि असंच हे रिपीट होत राहील. क्रांती प्रतिक्रांती आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या समाज जे विद्रोह केला सामाजिक क्रांतीसाठी, फुले असतील, शाहू असतील, आंबेडकर असतील, प्रबोधनकार असतील, नरेंद्र दाभोळकर असतील, यांनी आपल्याला मोठ्या प्रयत्नांनी मिळवून दिलेलं हे वैचारिक स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य हे जाऊ नये असं वाटत असेल तर आपल्याला सगळ्यांना हे सगळं आपल्या डोक्यात शिकून घ्यावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि याच्यासाठी संघर्ष करावा लागेल. जय हिंद, जय भीम मित्रमैत्रिणींनो.